झणझणीत ठसकेबाज तरीदार मिसळ, ती पण आपण चुलीवर बनवणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे, या पद्धतीने नक्की करून बघा. नेहमीपेक्षा वेगळी रेसिपी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आजची ही मिसळ आपण चुलीवरती बनवत आहोत. सर्वात अगोदर मिसळसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एक तवा घेतलेला आहे. तव्यावरती 2 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मसाले टाकायचे आहेत. मसाल्यामध्ये धने, जिरे, विलायची, लवंग, दालचिनी, सुकं खोबरं आहे, तीळ आहेत. हे सर्व छान असं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं काळसर होईपर्यंत. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आहारावरती आपण कांदे भाजणार आहोत छानपैकी. काळसर होईपर्यंत कांदे हे भाजून घ्यायचे आहेत. कांदे पूर्णपणे थंड झाल्यानंतर भाजलेल्या मसाल्याबरोबर मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आता आपण मिसळला फोडणी देऊ. त्यासाठी एक छान पितळेचं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी तडतडू द्यायची. त्यानंतर मोड आलेली मटकी टाकायची. त्याचबरोबर कढीपत्त्याचे पाने आहेत आणि आपण जो मसाला बनवला होता तो टाकायचा आहे. 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट, हळद आणि मीठ चवीनुसार टाकणार आहोत. एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. मसाले, मटकी आणि तयार वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी 2 कप पाणी घालत आहे, सॉरी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. याचबरोबर 1 चमचा आमचूर पावडर टाकत आहे, त्यामुळे खूप छान चव येते मिसळला. मिसळची फोडणी झालेली आहे आपली. आता याला एक उकळी येण्याची वाट बघायची. तोपर्यंत आपण कांदा बारीक चॉप करून घेऊ मिसळसोबत खाण्यासाठी. यामध्ये कोथिंबीर पण चिरून टाकायची आहे, हाताने चिरून टाकू शकता तुम्ही. उकळी येत आहे, तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे. आहारावरती ही मिसळ आपली शिजत राहील तशी तशी हिला तरी चांगली येईल व कलर पण खूप चांगला येतो. 4 ते 5 उकळी येऊ द्यायच्या अशाच. मस्त झणझणीत तरीदार ठसकेबाज आपली ही मिसळ तयार आहे. गरमागरम मिसळ तुम्ही पाव किंवा ब्रेड बरोबर सर्व करू शकता. खूप छान लागते. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला देखील फॉलो करा. परत भेटून अशीच एक नवीन रेसिपी घेऊन चुलीवरची.